नमस्कार. तुम्हाला आपली जी विलायची आहे तिचा थोडा परिचय असेलच. हिचा इतिहास खूप प्राचीन आहे. तिला आयुर्वेदात एला किंवा त्रैलोक्य विजया असं सुंदर नाव दिले. तिचा वापर हजारो वर्षांपासून औषध आणि एक मसाला म्हणून केला जातो. दक्षिण भारत, विशेषतः केरळ किंवा कर्नाटकमधल्या डोंगराळ भागात ही नैसर्गिकपणे आढळते. पण प्राचीन काळी भारतातून रोम, ग्रीस, मध्य पूर्वेपर्यंत तिचा व्यापार होत असायचा. ग्रीक आणि रोमन वैद्यक ग्रंथांमध्ये सुद्धा इलायचीच्या सुगंधी आणि पचनासाठी मदत करणाऱ्या गुणांचा उल्लेख आहे. ती केवळ मसाला म्हणून नाही तर धार्मिक विधींमध्ये, सुगंधी द्रव्यांमध्ये सुद्धा वापरली जायची. अशा प्रकारे इलायचीनं इतिहासात मसाल्यांमध्ये एक खूप स्पेशल आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. इतकी छोटी दिसणारी ही विलायची आपल्याला आरोग्यासाठी असंख्य फायदे देऊ शकते. अनेक आजारांमध्ये त्याचा उपयोग होतो. वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांशी संबंधित आजारांमध्ये विलायची फार उपयुक्त औषध आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी, स्वास्थ्य टिकवण्यासाठी सुद्धा हिची मदत होते. फक्त विलायचीचं सेवन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये विलायचीला एला असं म्हटलंय आणि याचे दोन प्रकार सांगितलेत. एक म्हणजे सूक्ष्म एला, ही लहान विलायची, आणि दुसरी म्हणजे बृहत एला, ही मोठी विलायची. या दोन्ही एकमेकांपासून खूप वेगळ्या आहेत. आज आपण यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दोन्ही औषधांचे सर्वात महत्त्वाचे फायदे कोणते आणि यांचं सेवन करण्याची योग्य पद्धत कोणती, कोणत्या कॉम्बिनेशन्समध्ये आपण हे घेऊ शकतो ज्यामुळे त्याचे उत्तम फायदे मिळतील आणि काय याची काळजी घ्यायची विलायची सेवन करताना, याची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मी डॉक्टर Smita Bora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आयुर्वेदाचे सिद्धांत आणि आपलं दैनिक जीवन यांची योग्य सांगड घालून सगळेच जण अधिकाधिक निरोगी व्हावेत म्हणून वेगवेगळ्या विषयांवर आपण शास्त्रीय चर्चा करत असतो. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. भारतीय मसाले म्हणजे आपला इतिहास आहे, आपली परंपरा आहे आणि आपलं आरोग्यशास्त्र आहे यांच्या पाऊलखुणा म्हणजे आपले मसाले. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे मसाले खूप महत्वाचे आहेत आणि फक्त चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठी त्यांची आपल्या दैनंदिन स्वयंपाकात इतकी छान गुंफण केलेली आहे की आपल्याला त्यांचं वेगळेपण किंवा जे महत्व आहे ते कधी कधी लक्षात सुद्धा येत नाही. अशीच ही सूक्ष्म एला म्हणजे लहान विलायची, पचायला लघु आहे म्हणजे हलकी आहे. तिचा स्वाद आहे तो कसा आहे तर कटू आणि मधुर आहे, म्हणजे किंचित तिखट आणि गोडसर. शरीरात गेल्यानंतर मात्र हिचा परिणाम मधुर रसांसारखा होतो आणि याचं वीर्य किंवा गुणधर्म आहे ते शीत आहे, शीतल आहे. पण ही त्रिदोषहर म्हणजे वात, पित्त, कफ या तीनही दोषांचं संतुलन राखण्यासाठी उपयुक्त आहे. आता या लहान विलायचीच्या सेवनामुळे काय काय प्रमुख फायदे मिळतात ते आपण पाहूया. आयुर्वेदामध्ये विलायचीला त्रिदोषहर, मुखशोधन, छर्दी निग्रहण, कफ निस्सारण, मूत्रशुद्धीकारक, हृदय आणि पित्तशामक असं म्हटलेलं आहे.
याचा पहिला फायदा आहे मुखशोधन आणि दुर्गंधनाशन. तोंडात जर चिकटपणा असेल, थुंकी सारखी येते किंवा जिभेवर पांढरट थर असतो, घशात खवखव होत असते, तोंडाची चव जा गेलेली असते, तर अरुची ज्याला म्हणतात, या सगळ्या लक्षणांमध्ये या लहान विलायचीचा उपयोग होतो. तिचा जो सुगंध आहे किंवा तिचे जे गुणधर्म आहेत त्यामुळे तोंडातला चिकटपणा कमी होतो, दूषित कफ कमी होतो आणि तोंड शुद्ध किंवा स्वच्छ सुगंधी राहायला मदत होते. याचा गुण नंबर दोन आहे छर्दी आणि तृष्णा कमी करणे. म्हणजे वारंवार तहान लागणं, पाणी पिल्यानंतरही समाधान न मिळणं, मळमळ, सतत उलटी होणं, विशेषतः जेव्हा प्रवास आता आपण म्हणतो ना गाडी लागते, मोशन सिकनेस, त्यामध्ये विलायचीचा उपयोग होतो. आयुर्वेदानुसार ही शरीरातला चिकटपणा, कफ आणि पित्त यांचा नाश करते आणि पचन सुधारते, म्हणून तृष्णा आणि छर्दी या दोन विकारांमध्ये त्याचा फायदा होतो. याचा फायदा नंबर तीन, पाचक. याला रोचन, दीपन, पाचन आणि अनुलोमन असं म्हटलेलं आहे. यामुळे अन्नाची रुची वाढते, जठराग्नी प्रदीप्त होतो, अन्न नीट पचायला मदत होते आणि वाताला योग्य दिशेने नेऊन गॅस आहे किंवा पोटफुगी आहे यावर सुद्धा त्याचा फायदा होतो. तिला अर्शोघ्नी असं सुद्धा म्हटलंय, म्हणजे मुळव्याध किंवा फिशर अशा त्रासांमध्ये सुद्धा लहान विलायचीचा उपयोग होतो. पाईल्सच्या वेळी होणारा रक्तस्राव किंवा स्त्रियांना मासिक पाळीमध्ये जास्त होणारा रक्तस्राव यामध्ये सुद्धा विलायचीचा उपयोग होतो. आता याचा फायदा नंबर चार, चार कफ निस्सारण. म्हणजे कफ, घशातला चिकटपणा, छातीत साठलेला कफ, दम लागणं किंवा अस्थमासारखे विकार या सगळ्या लक्षणांमध्ये लहान विलायचीचा छान उपयोग होतो. कफाचं शोषण करून जी श्वसन संस्था आहे आपली ती मोकळी करायला याचा याची मदत होते. पण इतर उष्ण औषधांसारखे विलायचीचे परिणाम फार तीव्र किंवा तीक्ष्ण नसतात, तर सौम्यपणे कफाला दूर करणारी ही औषधी आहे, म्हणून लहान मुलांमध्ये सुद्धा सुरक्षित आहे. आता याचा फायदा नंबर पाच, मूत्रविकारांमध्ये लघवी करताना जळजळ होणे किंवा पूर्ण लघवी न होणे अशा काही तक्रारींमध्ये लहान विलायचीचा उपयोग होतो. ही मूत्रजनन म्हणजे डायुरेटिक आहे आणि मूत्रकृच्छ्रहर म्हटलंय तिला, म्हणजे लघवी शुद्ध साफ करण्यासाठी तिची मदत होते. लघवीची आग किंवा जळजळ, उष्णता यामुळे कमी होते. याचा पुढचा फायदा नंबर सहा, हृदय आहे, म्हणजे हृदयाची ताकद वाढवणारी आहे. तिच्यातले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते हृदयाला बळकटी देणार आहेत आणि हृदय म्हणजे हृदयाला प्रिय असणारी, आपल्याला स्वाद देणारी आहे, म्हणून सुद्धा हिला हृदय म्हटलेलं आहे. आता याचा फायदा नंबर सात, पित्तशामक आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जेव्हा ऍसिडिटी होते, खूप उष्णता असते, तेव्हा विलायची खूप उपयोगी आहे, कारण ही शीतल आहे, दाहशामक आहे, पित्ताला योग्य दिशेने नेऊन पित्त कमी करून शरीरातली उष्णता कमी करणारी आहे. आता हे सगळे औषधी उपयोग किंवा फायदे आपल्याला मिळावेत म्हणून विलायचीचं सेवन कसं करायला पाहिजे?
तर त्याचा पहिला फायदा तोंडाच्या विकारांसाठी. साधारण एक चार ते पाच लहान विलायची घेऊन त्या थोड्याशा कुटून घ्यायच्या, सालीसहित कुटल्या तरी चालतील, आणि एक ग्लास उकळलेल्या पाण्यात टाकून झाकून ठेवायचं हे पाणी. या पाण्यानं दिवसातनं एक ते दोन वेळा गुळण्या केल्या तर मळमळ होणं, पित्त किंवा तोंडाच्या काही तक्रारी असतील तर त्यासाठी याचा फायदा होतो. आता जेव्हा तुम्हाला कफ झालेला आहे, खूप खोकला येतोय किंवा अस्थमा आहे, तेव्हा तुम्ही एक ग्रॅम विलायचीचं चूर्ण आणि मध असं दिवसातून दोन तीन वेळा चाटण घेतलं तर खूप छान रिझल्ट दिसतो. सीतोपलादी, तालीसादी, च्यवनप्राश अशा काही Ayurvedic औषधांमध्ये विलायची हा मुख्य घटक असतो. आणि शिवाय आपल्या अनेक गोड पदार्थांमध्ये सुद्धा विलायची घातली जाते. ती फक्त सुगंधासाठी किंवा चवीसाठी नाही, तर गोड पदार्थ अनेक वेळा पचायला जड असतात आणि त्यामुळे कफ होऊ शकतो. असा दोष जो आहे त्याचा तो कमी करण्यासाठी त्यामध्ये विलायची पावडर घातली जाते. जसं श्रीखंड आहे, पुरण आहे, याच्यामध्ये आपण त्यासाठीच विलायची घालतो. तसंच तुम्ही हर्बल टी म्हणजे चहाच्या ऐवजी तुम्ही हर्बल टी बनवू शकता, त्यामध्ये विलायची वापरू शकता. तुम्ही बडीशोपचं सरबत हा आपला व्हिडिओ सुद्धा पाहिला असेल, त्यामध्ये बडीशोप, खसखस आणि विलायची हे तीन प्रमुख इन्ग्रेडियंट आहेत. त्याचं मिश्रण आपण तयार करून ठेवू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे मिश्रण सुद्धा कोरडं तसंच खाऊ शकता. खूप टेस्टी लागतं आणि त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. जर लघवीच्या तक्रारींसाठी विलायची घ्यायची असेल तर थोडं विलायचीचं चूर्ण आणि थोडं साजूक तूप, पिठी साखर असं एकत्र करून जेवणापूर्वी घेतलं तर लघवीच्या तक्रारींमध्ये त्याचा फायदा होतो. बीपीसाठी किंवा खूप उष्णता वाढलेली असेल तर तुम्ही असंच विलायचीचं चूर्ण, तूप आणि पिठी साखर याबरोबर घेऊ शकता. आता बघूया या मोठ्या विलायचीचे फायदे. याचे गुणधर्म लहान विलायचीपेक्षा पूर्णतः वेगळे आहेत. आयुर्वेदामध्ये हिला म्हटले बृहत एला आणि याचे गुणधर्म सांगितलेत ते उष्ण आहेत आणि तिचा रस किंवा स्वाद आहे तो कटू आणि तिक्त आहे. पचायला ही हलकी आहे, मात्र वृक्ष म्हणजे कोरडेपणा वाढवणारी आहे आणि अतिसेवन केलं तर वात पित्त हे दोष वाढवू शकते, पण योग्य प्रमाणात वापरली तर अनेक विकारांवर त्याचा औषधी उपयोग होतो. याचा फायदा नंबर एक, हिला म्हटलंय विषघ्न. आता सध्या आपल्या दैनंदिन जीवनात विषाचा काय संबंध असं तुम्हाला वाटेल, पण असंख्य पेस्टिसाइड्स, केमिकल्स यांचं भरपूर अंश असलेलं अन्नधान्य, दूध असे पदार्थ आपल्या रोजच्या आहारात असतात. हे एक प्रकारे सूक्ष्म विष किंवा टॉक्झिन्सच आहेत. शरीराला या टॉक्झिन्सचा त्रास होऊ नये किंवा शरीरातून हे बाहेर काढून टाकले जावेत म्हणून काही उपाययोजना आपण नियमितपणे करायला हव्यात. आणि अशा काही महत्वाच्या औषधांपैकी एक औषधी आहे मोठी विलायची विषघ्ना. याचा दुसरा उपयोग डोकेदुखीमध्ये होतो. कफ वाढल्यामुळे जेव्हा डोकं जड होतं, सारखा आळस येतो, अशा वेळी मोठ्या विलायचीचा उपयोग होतो, कारण ही कफ कमी करणारी आहे. हिचा फायदा नंबर तीन, ह्यामुळे पाचन खूप सुधारतं. भूक मंदावलेली असेल, पचनक्रिया नीट होत नसेल तर त्यावेळी या विलायचीचा फायदा होतो. या कटुतिक्त रसामुळे ती जे पाचक स्राव आहेत त्यांना नीट सिक्रेट करायला मदत करते आणि पचनक्रियेला चालना देते.
हिचा फायदा नंबर चार तो आहे त्वचा विकारांमध्ये. विशेषतः कफदोषामुळे जेव्हा त्वचा विकार होतात, म्हणजे खाज येते, कोंडा होतो, अशा वेळी विलायचीचा उपयोग होतो, कारण ती कफाचं शोषण करते, ओलसरपणा कमी करते आणि त्वचेची सूज किंवा दाह होत असतो तो सुद्धा कमी करते. याचा फायदा नंबर सहा तो आहे सर्दी, खोकला, अस्थमा यासारख्या कफजन्य विकारांमध्ये. ही कटू, तिक्त, उष्ण असल्यामुळे आपली श्वसन संस्था स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करते. आता ही मोठी विलायची आहे ती कशी सेवन करायची, तर याचा सुद्धा आपण जसं लहान विलायचीचे आपण गार्गल्स करण्यासाठीचा काढा पाहिला, तसंच एकच मोठी विलायची घेऊन ती एक दोन ग्लास उकळलेल्या पाण्यात टाकावी किंवा गरम पाण्यात टाकून हे पाणी उकळावं आणि ते गाळून कोमट झाल्यावर त्या पाण्याने गुळण्या कराव्या. हे दिवसातून एकदा किंवा दोनदा तुम्ही करू शकता, त्यामुळे कफ, चिकटपणा कमी होतो. खरं तर ही विलायची मसाल्यांमध्ये वापरणे हा सगळ्यात सोपा आणि इफेक्टिव्ह उपाय. आपण पुलावमध्ये किंवा ग्रेव्हीच्या पदार्थांमध्येही मसाल्याची विलायची वापरतो. त्याचबरोबर याचा काढा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक मोठी विलायची तुम्ही हर्बल टी मध्ये किंवा काढ्यामध्ये टाकू शकता. याचा एक तीव्र सुगंध असतो आणि तिखट चव असते, त्यामुळे कफ कमी होतो, सर्दी, खोकला, घसादुखी यामध्ये त्याचा इन्स्टंट रिझल्ट मिळतो. फक्त एक सावधगिरी मात्र महत्वाची आहे की ही मोठी विलायची जी आहे ती उष्ण आहे, वृक्ष आहे, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा उन्हाळ्यामध्ये ज्यांना वारंवार उष्णता होते अशा लोकांनी सावधपणे अगदी क्वचित कमी प्रमाणात ही घ्यायला हवी. आणि कुठल्याही आजारासाठी जर तुम्ही ही दीर्घकाळ वापरणार असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. फक्त तुम्ही चवीसाठी किंवा सुगंधासाठी ती वापरत असाल तर ती स्वयंपाकात तुम्ही वापरू शकता, जसं आपण वापरतोच खूप मसाल्यांमध्ये, पण औषध म्हणून वापरताना त्याचं प्रमाण किंवा डॉक्टरांचा सल्ला महत्वाचा आहे. तर हे झाले छोटी आणि मोठी विलायची या दोन्ही औषधांचे शास्त्रोक्त गुणधर्म आणि आपल्या आरोग्यासाठीचे महत्वाचे फायदे. आपल्या स्वयंपाकघरात असलेल्या या मसाल्यांचं महत्त्व ओळखून त्याचा आपल्या आरोग्यासाठी सुयोग्य वापर तुम्ही करावा म्हणून तुम्हा सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आशा आहे की आजच्या व्हिडिओतून तुम्हाला नवीन काहीतरी माहिती मिळाली असेल ज्याचा तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्हाला नक्की फायदा होईल. अशी काही नवीन माहिती तुम्हाला मिळाली का, त्याचा काही तुम्हाला अनुभव आला का, हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपल्या गौरवशाली शास्त्राचा परिचय अधिकाधिक जणांना व्हावा म्हणून असे व्हिडिओ शेअर करत राहा, ज्यामुळे आपला प्राचीन वारसा घराघरात पोहोचेल. तुमचा प्रतिसाद म्हणजे आमच्यासाठी टॉनिक असतं, म्हणून कमेंट्समध्ये प्रतिसाद लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.